शिवभक्त प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी पारंपरिक पद्धतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची महाआरती संध्याकाळी भवानी पेठ येथे करण्यात आली. याप्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक व माजी स्थायी सभापती श्री सुरेश अण्णा पाटील व ज्येष्ठ पत्रकार दत्ता पिसे, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री श्री संजयजी जमादार, Jai Hind चोवीस तासचे संपादक श्री अमर हुमनाबादे, श्री विराज पाटील, श्री सुनील पेदरपेटी, श्री अविनाश कैयावले, श्री योगेश गिराम, श्री विशाल हलसंगी या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये महाआरती संपन्न झाली. भवानीपेठ परिसरातील सर्व नागरिक, शिवप्रेमी, शिवभक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. ह्या कार्यक्रमासाठी नागनाथ रोकडे, सिद्धाराम चिंचोळकर, अमर गज्जेळी, प्रभू कोळी, विकास मिस्किन व सर्व मंडळाचे पदाधिकारी व सभासद उपस्थित होते.
गणपती प्रसन्न माझे मन कामना पूर्ती. जय देव.